जालना जिल्ह्यात शरद पवार की अजित पवार, कोणत्या गटाचे आहे वर्चस्व? संपूर्ण बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा सर्व प्रकारच्या राजकीय घडामोडी सर्वप्रथम बघण्यासाठी. सहा महिन्यांपूर्वी राष्ट्रवादी पक्षातून वेगळे होऊन अजित पवार यांनी सवतासुभा निर्माण केल्यावर जालना जिल्ह्यात त्यांच्या पक्षाचे अस्तित्व कसे राहील असा प्रश्न राजकीय वर्तुळात उपस्थित केला जात होता. जालना जिल्ह्यातील राष्ट्रवादी पक्षाचे संघटना आणि प्रमुख नेत्यांनी शरद पवार यांच्यासोबतच राहण्याचा निर्णय घेतला आहे. पाच वेळेस विधानसभेवर निवडून आलेले विद्यमान आमदार राजेश टोपे यांनी शरद पवार यांच्यासोबतच राहण्याचा निर्णय घेतला आहे. तीन वेळेस निवडून आलेले भोकरदनचे माजी आमदार चंद्रकांत दानवे यांनीही अजित पवार यांना साथ देण्याचे टाळून शरद पवारांच्या सोबत राहण्याचे ठरविले आहे. पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर निसार देशमुख आणि एखाद दुसरा अपवाद वगळता त्यांच्यासोबतचे सर्व प्रमुख पदाधिकारी शरद पवार यांच्यासोबतच राहिलेले आहेत. अशा एकूण राजकीय वातावरणात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे जिल्ह्यात पाय रोवणे सोपे काम नव्हते. अशाच प्रकारच्या राजकीय घडामोडी तसेच लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या मराठी न्यूज इन्फो चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. सर्व प्रकारच्या राजकीय घडामोडी तुम्हाला याच चॅनलवर सर्वप्रथम बघायला मिळतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह.